नमस्कार मित्रांनो, Pawar Pet Lover चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हे आपली गँग बघा, मस्त खेळते. आजचा व्हिडिओ बनवायचा एकच मुद्दा आहे की आपण खाली एक बर्ड सेटअप उभा करतो आहे, तो तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याच्या पहिले आपण इथं पूर्ण क्लिनिंग केलेली हे दाखवून देतो तुम्हाला. आणि भिंतीला कलर मारलेला आहे पूर्ण क्लीन करून. आणि हा जो स्पेस आहे इथं आपण गार्डन बनवणार आहे छोटंसं. सध्या हे बसायला जागा केलेली आहे आपल्याला. आणि इथं या गार्डन्समध्ये आपण गिनीपिगला सोडणार आहे, 2 पीस जे मोकळे खेळू शकता. आणि आपला हा सेटअप टँकचा तो पण आपण चालू करणार आहे. नेक्स्ट ब्लॉकमध्ये तुम्हाला दिसेलच आपल्या पुढच्या ब्लॉकमध्ये की आपण कोणकोणते फिश आणून याच्यात सोडणार आहे. आणि आता आपला पक्ष्यांचा सेटअप तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बेल्जियम कबूतर आहे, रेसिंगसाठी यूज होता. आणि हे बजीज आहे, जे रेग्युलर, यांना लवबर्ड पण म्हणतात काही जण. आणि हा आपला पहिला जुना सेटअप होता बर्डचा. याच्यामध्ये आपण जावा, गोल्डियन फिंचेस, नॉर्मल फिंचेस यांची ब्रीड घ्यायचो, पण सध्या थांबवलेली आहे. आणि हा आपला न्यू सेटअप आहे छोटासा. याच्यामध्ये आपण होमोरोमो बजीज, त्यांना कोणी हेलिकॉप्टर पण म्हणतात. याच्या पाठीवर 2 फ्लावर आणि 1 फ्लावर असे 2 क्वालिटीचे राहतात बर्ड्स. हे बघू शकता तुम्ही, आपल्याकडे 2 फ्लावरवालेच आहे सगळे सध्या. आणि हे गोल्डियन आहे, याच्यात एक येल्लो गोल्डन खाली आहे आणि ग्रीन, ब्ल्यू, हा ब्ल्यू ग्रीन म्हणतात काही जण गोल्डन. आणि हा जे वरती आहे बास्केटमध्ये ते लॉंग टेल आहे. आता तुम्हाला आपले पायनॅपल कनूर दाखवतो. हे बघा पायनॅपल कनूर. हा पेर आहे आपला. यांनी पहिले खेप दिलेली आहे, याच्यामध्ये बच्चे होते. हे बघा खाली बच्चे त्याचे, सेमी ॲडल्ट बच्चे आहे ते 3 पीस. आणि आता यांनी परत पिल्लं दिलेले, तर तुम्हाला ते पिल्लं दाखवून देतो. हे बघा, याच्यामध्ये जे छोटं दिसतंय ते आपण हँड फिटिंगला घेणार आहे, तुम्हाला दाखवतो. आता तुम्हाला दुसरं दाखवतो आपलं सनकनूर. हे बघा सनकनूर, हा हे फिमेल आहे आपली सनकनूरची. आणि याच्यामध्ये कोकाटेलचे दोन्ही मेल आहे. आपण त्यांना अजून ब्रिडिंगला आणलेले नाही फिमेल. तर नेक्स्ट ब्लॉकमध्ये दिसेल तुम्हाला आपण आणलेले. तर हा आपला छोटासा सेटअप आहे. आणि याच्या खाली आपण नॉर्मल बजेस ठेवलेले आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो मी.
बघा, हे नॉर्मल बजीज आहे. तर हा आपला छोटासा सेटअप तयार करतो आहे आपण. हा सेटअप तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, Pawar pet lover channel. Thank you.